ठाण्यात शिंदेंच्या सेनेला एकहाती सत्ता. योग्य मानसन्मान न मिळाल्यास वेगळा विचार करू, संजय केळकर. वेळ पडल्यास विरोधी बाकावर बसू, भाजपचे सूचक वक्तव्य. सत्तेवर अंकुश ठेवणे महत्वाचे असते, वेगळा विचारू करू.
ज्या ज्या ठिकाणी युती आहे, युतीमध्ये लढलेलं आहे, त्या ठिकाणी एकत्रितच आम्ही त्या त्या ठिकाणी राहतो. आता अजून तर महापौराचं आरक्षण बाहेर यायचं आहे, ते पुढच्या आठवड्यामध्ये महापौराचं आरक्षण जाहीर होईल आणि त्यानंतर पुढची हे सुरू होईल.
परंतु शिवसेनेचं म्हणणं आहे की त्यांनी एक हाती सत्ता मिळवलेली आहे. शिवसेनेचं म्हणणं आहे की त्यांनी एक हाती सत्ता मिळवली, 75 जागेवरती ते निवडून आलेले आहे.
सर, काय वाटतं की ज्या प्रकारे तुम्ही देखील मीरा भाईंदरमध्ये जे आहे ते अधिक संख्याबळ मिळवलेलं आहे, ठाण्यामध्ये मात्र शिवसेनेने अधिक संख्याबळ मिळवलं आहे, काय वाटतं ठाण्यामध्ये शिवसेना तुम्हाला योग्य तो मानसन्मान देईल का?
नाही, असं आहे की मी मगाशी पण सांगितलं की अंकुश ठेवणारी देखील एक शक्ती लागते आणि तो रोल जो आहे तर आम्ही हा देखील विचार करू शकतो. असं काही नाही आहे की आम्ही काही सध्या मागच्या वेळेलाही आम्ही वेगळे लढलो होतो आणि त्याच्यामुळे आम्ही वेगळ्या माध्यमातून त्यांची संख्या बळ होत होतं, त्यांनी सगळं फॉर्मेशन केलं, पण आम्ही त्यांना थोडीच विचारलं की आम्हाला नाही घेतलं तुम्ही, आम्हाला घ्या, अशा प्रकारची आमची काही भावना नाही. आम्ही वेळ पडली तर आम्ही वेगळ्या पद्धतीने देखील विचार करू शकतो, पक्ष विचार करू शकतो. शेवटी या शहराच्या कामकाजामध्ये योग्य दिशेने हे कामकाज विकास झाला पाहिजे, त्या दृष्टीने अंकुश ठेवण्याचं काम हे आम्ही करू शकतो.
साहेब, एकत्र लढल्यामुळे कुठेतरी भाजपचं नुकसान झालंय का?
एक फक्त याच्यामध्ये केळकर साहेब जे बोलले त्याला जोडूनच फक्त एवढं सांगतो की आम्ही आमच्या निर्धारनाम्यामध्ये जे जे आश्वासनं जनतेला दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नगरसेवकाची सभागृहामध्ये राहणार आहे आणि त्याच्यामध्ये जे प्रशासनामध्ये पारदर्शकता आहे ते आणण्यासाठी जी काही भूमिका पुढच्या काळामध्ये आम्हाला घ्यावी लागेल ती निश्चितपणे आम्ही पक्ष म्हणून त्या तिकडे घेऊ.
साहेब एकत्र
मी जे मगाशी आपल्याला सांगितलं की आम्ही आमच्या निर्धारनाम्यामध्ये जे शब्द लोकांना दिलेले आहेत ते शब्द पूर्ण करण्यासाठी जी कुठली भूमिका घ्यावी लागेल ती पुढच्या काळामध्ये पक्ष म्हणून आम्ही निश्चितपणे ती भूमिका घेऊ.
विरोधात सुद्धा बसू शकतात.
नाही, एक लक्षात घ्या, मुंबई, ठाणे आणि कल्याण डोंबिवली या तीन ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये युती होती. वसई विरारला होती. वसई विरारला बहुजन विकास आघाडी क्लिअर कट आलेली आहे. मुंबई, ठाणे आणि कल्याण डोंबिवली या तीन ठिकाणी युती होती. त्या तिन्ही ठिकाणाबाबत प्रदेश पातळीवर माननीय मुख्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या स्तरावर चर्चा होईल आणि तिथून जो निर्णय येईल तो आम्हाला मान्य आहे. आणि नाहीतर केळकर साहेब बोलले ते आम्ही चौथीदारची भूमिका करणारच आहोत.
पक्ष लवकरच आपली भूमिका आपल्याला स्पष्ट करेल.
परंतु तुमची आग्रह देखील सर, लेकिन तुमची आग्रह देखील होती की महापौर पद हे तुम्हाला भेटावा, असे अनेक वेळा तुम्ही स्पष्ट.
केळकर साहेब, भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती, भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की भाजपचा महापौर ठाण्यामध्ये बसावा, ठाण्यामध्ये बसावा. आता शिंदे सेनेकडून भाजपकडे अशी मागणी होते की मुंबईमध्ये अडीच अडीच वर्ष आम्हाला महापौर द्यावा. तर मुंबईत जर ती भूमिका होऊ शकते तर ठाण्यामध्ये पण का भाजपा ती भूमिका मांडू शकते का की मुंबईच्या धर्तीवर ठाण्यात पण अडीच वर्षासाठी किंवा काही वर्षासाठी काळासाठी भाजपला महापौर पद मिळावं?
नाही, तो निर्णय जो आहे तो आम्ही बसून करू, कशा पद्धतीने आपण अप्रोच करायचं, परंतु आम्ही काही मागे धावणार नाही. ते चर्चा करायला आले तर निश्चितपणे आम्ही ठाण्याच्या संबंधी चर्चा करायला तयार राहू. कल्याणला आम्ही केलं होतं. कल्याणला पहिला महापौर ठाणे जिल्ह्याचा जेव्हा झाला त्यावेळेला अडीच अडीच वर्ष आम्ही शिवसेनेच्या बरोबर केलो होतं आणि आमचा महापौर त्यावेळेला त्या ठिकाणी झाला होता.
भाजपचा महापौर ठाण्यात बसू नये म्हणूनच कमी सीट तुमच्या वाट्याला दिले का, 40 सीट, की जेणेकरून त्यांचा रेट संख्येच्या दृष्टीने?
आता डोक्यावरून पाणी निघून गेलेलं आहे. जेव्हा आम्हाला बोलायचं त्यावेळेला आम्ही बोललो, काय आमची भावना आहे, काय आमची भूमिका आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब देखील त्यांच्या टॉक शो मध्ये देखील त्यांनी सांगितलं आणि आता मी देखील मगाशी सांगितलं की जर तर आता काही अर्थ नाही, परंतु कार्यकर्त्यांना नक्कीच वाटतं की आपण जर 125 जागा लढलो असतो तर जे महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतंय चित्र तसं दिसू शकलं असतं.